तुमच्या दोघांचा एकत्र प्रवास, मला वाटतं तुम्ही तुमची मुलगीमध्ये पण एकत्र होतात आणि तिथून तुमची मैत्री झाली. कट्टू आता मोठ्या पडद्यावरती एक तुमची छान वेगळी केमिस्ट्री बघायला मिळणार आहे. आज जर का हो ना, मी प्रश्न विचारते, तू सांग. आणि जर का आज एकमेकांबद्दल एक छान गोष्ट सांगायची असेल की जी तुम्हाला असं वाटतं की आपल्यात नाहीये पण हिच्यामध्ये आहे किंवा ह्याच्यामध्ये आहे आणि मला ती अडॉप्ट करायची आहे, तर काय एक ती गोष्ट कोणती आहे?
हा. हम्म. हम्म. तू सांग, तुला सांगायचं होतं ना आधी, आधी तू बोल.
नाही, ह्या प्रश्नाबद्दल पण मी सांगतो. तू तुमची मुलगीची गोष्ट काढलीस म्हणून मी सांगतो की त्यावेळी पण आमचा आणखीन मोठा ट्रॅक असणार होता. तुमची मुलगीच्या वेळी एकच अनफॉर्च्युनेटली आमचा सीन शूट झाला आणि त्यापुढे ट्रॅक असणार होता, पण नंतर जुईने डेट्स नाही दिल्या, त्यामुळे मग ते झालं नाही.
तेव्हाही बिझी होती.
<laughs> पण तेच मला ट्रेलर बघितल्यानंतर ती आठवण झाली की आपण एका मालिकेत काम केलं होतं आणि आज एक फुल फ्लेज सिनेमा आपण एकत्र करतोय.
पण त्या मालिकेत पण असं होतं की आम्ही अक्षरशः एकच सीन केलाय, म्हणजे आमचं काहीच <laughs> नव्हतं का. पण हा, पण त्यामुळे तेव्हा ओळख झाली हे नक्की. आणि जेव्हा हा ते इथे भरून काढलंय म्हणजे
इथे भरून काढलं.
असणार होतं पण ते झालं नाही.
हो, सो ते I think इथे लोकांना ही जोडी बघायला मिळणार होती, त्याच्यामुळे ते तेव्हा झालं नाही. बट येस, कमाल. म्हणजे तेजसबद्दल तू जसं विचारलंस की काय गोष्ट आवडली किंवा त्याबद्दल मी हे म्हणेन की मी फक्त कसं ओके, सो मी त्याला पहिल्यांदा तुमची मुलगीचंच त्याचं काम बघितलं होतं आणि माईम सुद्धा बघितलेलं. तो खूप उत्तम माईम पण करतो. सो सॉरी, तर तेव्हा I think ना त्याच्यामध्ये एक तर खूप डेडिकेटेड आहे तेजस कामाला घेऊन आणि मला त्याच्या बोलण्यावरचं जे प्रभुत्व आहे, म्हणजे तो इतर भाषा म्हणजे हिंदी वगैरे पण तो इतकं छान म्हणतो की बोलतो की असं वाटणार नाही की हा मराठी आहे किंवा. सो या गोष्टी मला खूप त्याच्याकडनं शिकण्यासारख्या वाटतात की तो कुठलाही जे कॅरेक्टर करतो त्याच्यात खरंच तो घुसून, म्हणजे आता पण तुम्ही ट्रेलर बघितला असेल गुलकंदचा, तर त्याचं जे कॅरेक्टर आहे ओंकारचं, तो एक IT मध्ये काम करणारा, तो वेगळा एक कॅरेक्टर दिसतो, असं आपण तेजसला कधी बघितलं नसेल वेगळ्या कुठल्या त्याच्या आत्तापर्यंतच्या कामांमध्ये. सो I think ती गोष्ट मला त्याची आवडते, ती शिकण्यासारखी आहे.
Thank you, thank you Jui. जुईकडनं एक गोष्ट मी ऑब्झर्व करत असतो आणि शिकायचा प्रयत्नही करत असतो. मी माझ्यात खरोखर हा बदल करण्याचा प्रयत्न करत असतो की तिचं पॅशन तिच्या कामाच्या बाबतीतला. आत्ता गुलकंदला आम्ही एकत्र फिल्म केल्यामुळे आम्ही बराच काळ एकत्र होतो, प्रमोशन्सला पण आम्ही सतत भेटतोय. तिचं एखादं काम करून झाल्यानंतर सुद्धा त्या कामाबद्दल की मी आणखीन हे करायला हवं होतं यार, मी आणखीन हे असं झालं असतं यार, किंवा पुढच्या कामांबद्दलचं तिचं प्लॅनिंग, Not only while shooting a film किंवा प्रोजेक्ट, पण त्याच्या मागेही आणखीन लागणाऱ्या गोष्टी, की तू आता एक हिरोईन म्हणून प्रेझेंट होणार आहेस, ह्या गोष्टीचं तिला भान आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या इतर गोष्टी सांभाळून सगळ्या गोष्टी करणं आणि स्वतःला खूप छान प्रेझेंट करणं, हे मला तिच्याकडनं शिकायचं आहे आणि मी हे शिकतोय. आणि तिची तळमळ सुद्धा कामाच्या बाबतीतली, की जर ती सॅटिस्फाईड नसेल एखादा शॉट झाल्यानंतर, तर ती आमचे डिस्कशन पण झालेत की नाही नाही, म्हणलं ठीक आहे, होऊन गेलं, आपल्याला आपण शिकू शकतो यातनं फक्त. पण ती जेन्युइनली तितकं हे असते की हे मला आवडलंय पण मला हे नाही आवडलं, तर मी आता नेक्स्ट टाइम, ती शिकत असते सतत, ती चेंजेस करत असते स्वतः. सो ते एक शिकणार.
अशी गोष्ट की जी ती तुम्ही फक्त एकमेकांच्या मित्रात म्हणून ती टॉलरेट करता, नाही तर अदरवाईज तुम्ही ती कोणात सहनच केली नसते, अशी एखादी फनी गोष्ट किंवा सवय आहे?
पण
घे, तुझ्याकडे देते मी.
प्लीज, तिला आठवतंय का?
नको. Oh God.
कळलं असेल ना तुला?
You were waiting for this.
त्यांनी मला आधी सांगितलं हा प्रश्न विचारायला.
हो. नाही नाही नाही, नव्हतं सांग, नव्हतं सांग.
मी मारलं
नाही,
नको ना.
माझ्या चेहऱ्यावरनं कळत असेल तुम्हाला की मी थांबवते ही जे काही एखाद्या व्यक्तीला. जुईने जर सांगितलं की हा तू तिथे थांब, एखाद्या इव्हेंटला वगैरे जाताना की हा ठीक आहे आपण एकत्रच, तू तिथे थांब, मी 2च मिनिटात येते, तर जुईची 2 मिनिटं म्हणजे 15 मिनिटं. जुई जर बोलली की मी 5 मिनिटात येते, तर 5 मिनिटं इज अर्धा तास. ती जर बोलली की मी आलेच, ती जर बोलली की मी येतेच, मी आलेच, तिने जर मिनिटही नाही सांगितली, 2 तास तुम्ही मिनिमम धरून जरा की आता अच्छा 2 तास मी आता काय करू, हे सगळं.
हो, त्यामुळे आता कुठल्याही इव्हेंटला जाताना तो म्हणतो मी माझा माझा सॉरी, पण आपण नको एकत्र जायला. नाही नाही, पण हे असं अदरवाईज होतं इव्हेंटला वगैरे जाताना, पण शूटिंगला मी वेळेत पोचते, हो की नाही?
शूटिंगला वेळ.
हां, thank you.
तू कोणती गोष्ट सांगशील त्याची?
टॉलरेट करते असं काही नाहीये ऍक्च्युली, खरंच नाहीये असं.
काहीतरी तर सवय काहीतरी किंवा.
हा ना खूप ओव्हरथिंक करतो, ते मी खूप टॉलरेट करते. म्हणजे उगीच कधी कधी, म्हणजे आता जे तो माझ्याबद्दल बोलला की असं एखादा सीन झाल्यानंतर खूप आपण असं विचार करतो, सो तो हा पण करतो. सो मला असं कधी कधी होतं की अरे नको इतका विचार करू, छान डिरेक्टर ओके बोललात म्हणजे ओके झालेलं आहे. So yes. <laughs>
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.